नमस्कार सर्वांना, Cooking with Annapurnaमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत छान अशी रंगपंचमीसाठी खास थंडाई. चला तर मग रेसिपी पूर्ण पहा. तर इथे आपल्याला थंडाई बनवण्यासाठी मूठभर काजू घ्यायचे, मूठभर बदाम. बदाम आहेत ते चार तास छान भिजत घालायचे, त्यावरची साल काढून घ्यायची आणि पूर्ण सुके करून घ्यायचे. आणि इथे आहेत आपल्याला कलिंगडाच्या बिया घ्यायच्या आहेत एक चमचा, एक दहा ते बारा पिस्ता, दीड चमचा बडीशेप, चार चम चार वेलची आणि इथे सुक्या गुलाबाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत दोन चमचे आणि काळी मिरी घ्यायची आहे तीस ते पस्तीस, साधारण अर्धा चमचा आणि इथे खसखस आहे एक चमचा. आता हे सर्व जिन्नस आपण इथे पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे. हे तुम्ही सुके जरी वाटले तरी पण चालतील, पण भिजत घालायचं, कारण सुकी ज्यावेळेस पावडर होते त्यावेळेस काय होतं, ही मुलं आहेत ना खात नाहीत, म्हणजे दूध जे आहे ते पियायला बघत नाहीत, त्यासाठी आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं ह्यामध्ये आणि चांगलं रात्रभर हे भिजत ठेवून द्यायचे. संपूर्ण पाण्यामध्ये घालून घेऊयात आणि झाकण लावून ठेवून देऊयात रात्रभर. इथे आता आपण पाहूयात छान असं सर्व भिजलेलं आहे. आता इथे मिक्सरचं एक भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये संपूर्ण एक काढून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे सर्व. आता ह्यामध्ये पन्नास ग्रॅम खडीसाखर घालायची. खडीसाखर मोठी असेल तर थोडी खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायची किंवा जे असे स्क्वेअरमध्ये मिळतात ते आणले तरी पण चालतील किंवा साधी साखर तरीही चालेल वापरली तरी. आता हे मिक्सरमधून छान अशी पेस्ट करून घ्यायची. तर इथे पेस्ट आहे ती आपली तयार झालेली आहे. आता ही मी वेगळ्या एका बाऊलमध्ये काढून घेणार आहे. ते ते काढून घेऊयात. आपल्याला लागेल तेवढंच करायचं आहे, एकदम जास्त पण नाही. जर तुमच्याकडे जास्त माणसं असेल सर्व जरी वापरले तरी पण चालेल. पण आता इथे मी फक्त साधारण दोन चमचे एवढी पेस्ट ह्या मिक्सरच्या भांड्यातच ठेवून देणार आहे. पाहू शकताय तुम्ही. आता ह्यामध्ये आपण ना दोन देठाची पानं घालून घ्यायची आहेत. मी पान फ्लेवरचं करणार आहे म्हणून. एक ग्लास दूध घालून घ्यायचे. दूध आहे ते गार घालायचं आहे. इथे मी पान जरी घातलेलं असेल त्यामध्ये ना एक थेंबभर ना ग्रीन कलर, जो फूड कलर असतो आपण केकसाठी वापरतो ना, तो एक घालून घ्यायचा आहे. म्हणजे छान असा थंडाईला रंग पण येईल मस्त. एक थेंब आहे तो घालून झालेला आहे आणि मिक्सरमधून फिरवून घ्यायचे. इथे एका ग्लासामध्ये आपल्याला बर्फाचे खडे घ्यायचे चार आणि जी थंडाई आपण बनवलेली आहे ती घालून घेऊयात. मस्त त्याचे हिरवा रंग आलेला आहे. आणि बाकी जी आपण पेस्ट आहे त्यामध्ये तुम्ही केशर कोणताही फ्लेवर घालून करू शकता. तर ह्यावेळेस मस्त पानाचं आहे, पानाचं म्हणजे पिताना खूप भारी लागतं, एकदम एक वेगळीच चव. मग ह्या रंगपंचमीला नक्की करून पहा थंडाई पानवाली. आणि इथे आपण जी थंडाईची पेस्ट केलेली आहे ह्या पेस्टच्या ऐवजी जर तुम्हाला ड्रायमध्ये करायची असेल तरी पण तुम्ही करू शकता, ती स्टोअर करूनही ठेवू शकता आणि जास्तीत जास्त चार दिवस तुम्ही वापरू शकता, जी आपली ओली असेल ती. ओली करण्याचं कारण म्हणजे मुलांच्या तोंडामध्ये ते ड्रायफ्रूट्स आले की मुलं पित नाहीत, त्यासाठी मुद्दाम मी अशी केलेली आहे. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.